नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन राज्यभरात विविध कार्यक्रमांद्वारे उत्साहात साजरा. मुंबईत मुख्यमंत्र्यांनी हुतात्म्यांना वाहिली आदरांजली, राज्याच्या प्रगतीचा व्यक्त केला निर्धार. आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त कामगारांचा एकजुटीचा संकल्प, कामगारांची ताकदच जगाची अखंडता कायम ठेवेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर देणाऱ्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा शुभारंभ. बांधकाम व्यावसायिकांवरती अंकुश ठेवणाऱ्या रिअल इस्टेट कायद्याची आजपासून अंमलबजावणी. आणि विदर्भासह संयुक्त महाराष्ट्र अखंड ठेवण्याचा शिवसेनेनं व्यक्त केला निर्धार, तर श्रीहरी अणे यांनी फडकावला वेगळ्या विदर्भाचा झेंडा. आणि आता सविस्तर वृत्त. संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 56व्या वर्धापन दिनाचा आज मुख्य कार्यक्रम मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं झाला. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, मंत्रिमंडळातले वरिष्ठ मंत्री, अधिकारी आणि मुंबईच्या महापौर स्नेहल अंबेकर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सलग चौथ्या वर्षी तीव्र अवर्षणाचा सामना करत आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं आहे, अशी ग्वाही राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी यावेळी दिली. यावेळी पोलीस, अग्निशमन दल अशा विविध दलांनी संचलन केलं. विधिमंडळ सचिवालयातही महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राज्य विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सचिवालयातले अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येत आहे बृहन्मुंबई वाहतूक पोलिसांचं पथक. मुंबईतल्या अत्यंत जटिल होत चाललेल्या वाहतुकीच्या कोंडीला यशस्वीपणे आवर घालणारं हे पथक.
आणि या पाठोपाठ गृहरक्षक दलांचं हे महिलांचं पथक. मुंबईमध्ये 1950 मध्ये महिलांच्या गृहरक्षक दल अर्थात होम गार्ड्सची स्थापना झाली.
बृहन्मुंबई अग्निशमन दलानंतर येत आहे बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दलाचं पथक. अत्याधुनिक अशा वाद्यांचा या पथकामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक सौदान सिंग, पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साहेब बायगे आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश लबडे.
विधिमंडळ सचिवालयात महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. राज्य विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सचिवालयातले अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यपालांचं निवासस्थान असलेल्या मुंबईतल्या राजभवनामध्ये आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते झेंडावंदन करत महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी राजभवनातले अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. संयुक्त महाराष्ट्रासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या हुतात्म्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज हुतात्म्या चौकातल्या स्मारकाला पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आणि महापौर स्नेहल आंबेकर उपस्थित होते. वांद्रे इथल्या मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालय तसंच प्रकाशगड इथल्या कार्यालयातही महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. हुतात्मा चौकामध्ये 106 हुतात्म्यांना शिवसेनेच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. खासदार अरविंद सावंत आणि अनिल देसाई यावेळी उपस्थित होते. गिरगाव ते हुतात्मा चौकापर्यंत शिवसेनेच्या वतीनं एक भव्य मिरवणूक यावेळी काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये अखंड महाराष्ट्राचा देखावा तसंच महाराष्ट्राचा चित्ररथ दाखवण्यात आला. सुमारे 100 पुरुष आणि महिला मोटरसायकल स्वारांसहित टॅक्सी चालकही यात सहभागी झाले होते. महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यामध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र दिनाच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त नवी मुंबईतल्या वाशी इथल्या स्पोर्ट्स असोसिएशनच्या मैदानामध्ये महिला आणि बालविकास राज्यमंत्री विद्या ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस दलात उल्लेखनीय काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना यावेळी गौरवण्यात आलं. अलिबाग इथं पोलीस परेड मैदानावरती जिल्हाधिकारी शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. अहमदनगर इथल्या पोलीस कवायत मैदानावरती ग्रामीण विभागाचे गृहराज्यमंत्री राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण झालं. शिर्डीमध्ये उपविभागीय अधिकारी कुंदन सोनवणे यांच्या हस्ते कार्यालयाच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. औरंगाबादमध्ये पालकमंत्री रामदास कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. बीड इथल्या पोलीस मुख्यालयाच्या मैदानावरती जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. उपलब्ध पाण्याचा काटकसरीनं वापर करून जल पुनर्भरणासाठी योगदान द्यावं तसंच शेतीसाठी ठिबक सिंचन पद्धतीचा मोठ्या प्रमाणात वापर करावा असं आवाहन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. लातूर इथं मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. धुळे जिल्ह्यामध्ये पोलीस कवायत मैदानावरती पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यावेळी गौरवण्यात आलं.
अकोला जिल्ह्यामध्ये शाश्वत पाणीसाठे निर्माण करण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे, असं आश्वासन जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात दिलं. कृषी अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचं काम जलयुक्त शिवार अभियानातून होत आहे. या अभियानात सर्वांनी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख यांनी केलं. शहर पोलीस मुख्यालयात ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. राष्ट्रीय छात्रसेना अर्थात एनसीसीनं विद्यार्थ्यांना सैनिकी शिक्षणाचे धडे देतानाच आपत्ती व्यवस्थापनाचेही धडे द्यावेत असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. जळगाव इथं राष्ट्रीय छात्रसेनेच्या महाराष्ट्र 18 बटालियनच्या नव्या प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन खडसे यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातला दुष्काळ कायमचा संपवण्यासाठी शाश्वत जलसाठे निर्माण करणार असं मत कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं. राज्य स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती शाहू स्टेडियम इथं ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते. विविध क्षेत्रामध्ये रत्नागिरी जिल्हा सर्वांगीण प्रगतीच्या दिशेनं जात आहे. या प्रक्रियेला बळ देण्यासाठी पुढील काळातही सगळ्यांनी एकजुटीनं काम करून जिल्ह्याची विकासी वाटचाल अधिक वेगानं करूया असं आवाहन पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी केलं. सर्वांच्या प्रयत्नांमुळे गडचिरोली जिल्हा विकासामध्ये अग्रेसर झालाय. विकासामध्ये सर्वांचं सहकार्य कायम ठेवून ही वाटचाल यापुढेही सुरू राहील असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री राजे अंबरीश अत्राम यांनी व्यक्त केलाय. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावरती ध्वजारोहण सोहळा झाला, त्यावेळी ते बोलत होते. प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून ओळख असणाऱ्या महाराष्ट्र राज्य दिनाचा आज 56वा वर्धापन दिन. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झालेल्या लढ्यामध्ये 106 जणांनी हौतात्म्य पत्करलं आणि अखेर भाषावार प्रांतरचनेच्या केंद्राच्या धोरणानुसार 1 मे 1960 रोजी मराठी भाषक महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली.
औद्योगिक प्रगतीपासून फळबागांच्या क्रांतीपर्यंत उन्नती करणारा महाराष्ट्र, शिक्षणाच्या गंगेची पातळी उंचवणारा महाराष्ट्र, दूध उत्पादनात अग्रेसर महाराष्ट्र, मेट्रोचं पायाभूत सोयी सुविधांचं जाळं विस्तारू पाहणारा महाराष्ट्र, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम होऊ पाहणारा महाराष्ट्र, राष्ट्रीय पातळीवर अनेक लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्तृत्वानं उजळून निघणारा महाराष्ट्र, सामाजिक चळवळींच्या सामर्थ्यावर आणि बळावर सामाजिक अभिसरण होत असलेला महाराष्ट्र, मेक इन महाराष्ट्रच्या बळावर औद्योगिकदृष्ट्या सक्षम होणारा महाराष्ट्र, राष्ट्रीय पुरस्कार मिळवत सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करणारा महाराष्ट्र, सेवा हमी कायदा आणणारा महाराष्ट्र, कामगारांच्या प्रश्नांसाठी लढणारा महाराष्ट्र. थोडक्यात काय तर जुन्या समस्यांना छेद देत नव्या आव्हानांचा सामना करत विजयाची मशाल उंचावू पाहणारा हा संयुक्त महाराष्ट्र. आज तो घेरला गेलाय प्रादेशिक असमतोल विकासाच्या समस्येत, सिंचनाच्या प्रश्नात, शेतकऱ्यांच्या समस्येनं, अवकाळी पाऊस, गारपीट यांच्या रूपात, निसर्गाच्या लहरीपणात. स्त्री भ्रूण हत्या थांबावी म्हणून प्रयत्न करतोय. कुठलंच राष्ट्र हे परिपूर्ण नसतं. तुमच्या आमच्या सक्रिय सहभागातून त्याला सक्षम करायचं असतं. महाराष्ट्रही त्याला अपवाद नाही. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा साऱ्याच क्षेत्रात महाराष्ट्राची गुढी उंचावण्यासाठी गरज आहे ती राज्य शासनासह तुम्हा आम्हा सर्वांच्या सहकार्याची, एकीच्या बळाची.
आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन. कामगारांचे हक्क आणि त्यांच्या संघटनांना प्रोत्साहन मिळावं यासाठी हा दिवस जगभरामध्ये साजरा केला जातो. राष्ट्र उभारणीच्या कार्यामध्ये कामगार वर्गाचा वाटा हा सर्वात मोठा असतो. अशा या कामगारांच्या श्रमांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या अधिकारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 4 मे 1886 रोजी शिकागो इथं झालेल्या समाजवादी आणि साम्यवादी पक्षांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत हा दिन साजरा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. जगभरामध्ये कामगार दिन 1 मे रोजी साजरा होत असला तरी अमेरिकेत मात्र तो सप्टेंबर महिन्यातल्या पहिल्या सोमवारी साजरा केला जातो. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त आज राज्यात सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्राला 2019 पर्यंत दुष्काळमुक्त करून पायाभूत सुविधांच्या क्षेत्रातही अग्रेसर बनवण्याचा राज्य सरकारचा निर्धार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला मुंबई भाजपाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. मुंबई विमानतळावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून महाराष्ट्र दिनाच्या सोहळ्याला मुख्यमंत्र्यांनी काल सुरुवात केली. या संपूर्ण परिसराची गड किल्ल्याप्रमाणे सजावट करून दिव्यांची रोषणाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या दिनाचं औचित्य साधत मुंबई भाजपाच्या वतीनं दुष्काळग्रस्तांसाठी 21 लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आला. या कार्यक्रमाला पालकमंत्री विनोद तावडे, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, खासदार पूनम महाजन आदी मान्यवर उपस्थित होते.
कामगारांची ताकदच जगाची अखंडता कायम ठेवेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. उत्तर प्रदेशातल्या बलिया इथं आज त्यांच्या हस्ते पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा आरंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर उपलब्ध करून दिले जाणार आहेत. येत्या 3 वर्षामध्ये सुमारे 5 कोटी गरीब कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर देण्याचं उद्दिष्ट असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. गेल्या 60 वर्षांमध्ये देशामध्ये निव्वळ 13 कोटी कुटुंबांपर्यंतच गॅस सिलेंडर पोचला याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. LPG gas अनुदान स्वेच्छेनं सोडून देणाऱ्या कुटुंबियांचंही त्यांनी कौतुक केलं. यामुळे झालेल्या बचतीमधून नवीन गॅस जोडण्या गरिबांपर्यंत पोहोचवल्या जातील असं आश्वासन त्यांनी दिलं. या योजनेमुळे महिलांच्या सक्षमीकरणासह त्यांच्या आरोग्याची जोपासना व्हायलाही मदत होईल. या योजनेअंतर्गत यासाठी 8,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. चुलीवर जेवण बनवताना 400 सिगरेटच्या धुराएवढा धूर निघतो आणि यामुळे दरवर्षी 5 लाख जणांचे बळी जातात. मात्र पंतप्रधान उज्ज्वला योजनेमुळे महिलांना या त्रासामधून मुक्तता मिळेल अशी आशा आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज श्रमसुविधा पोर्टलचंही उद्घाटन झालं. घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांच्या हिताला संरक्षण देण्यासाठी तयार करण्यात आलेला तसंच बांधकाम व्यावसायिकांना चाप बसवणारा बांधकाम व्यवसाय नियमन आणि विकास हा कायदा आजपासून अंमलात येत आहे. ग्राहकांच्या हितांचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक नियम आणि संस्थात्मक पायाभूत सुविधा निर्माण करायच्या प्रक्रियेला यामुळे गती मिळेल. या कायद्यामुळे बांधकाम व्यवसाय क्षेत्राकरता नियामक प्राधिकरणाची एका वर्षाच्या आत स्थापना करणं राज्य सरकारांना बंधनकारक राहणार आहे. तसंच या प्राधिकरणापुढे झालेली कोणतीही तक्रार 60 दिवसात निकाली काढावी लागणार आहे. करारात नमूद केल्यानुसार ठराविक काळात ग्राहकाला घराचा ताबा देणं बांधकाम व्यावसायिकांना आता बंधनकारक झालं आहे. वादग्रस्त ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदीबाबतचे सविस्तर तपशील येत्या 4 तारखेला संसदेसमोर ठेवले जातील असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलंय. पणजीमध्ये एका फुटबॉल मैदानाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बातमीदारांशी बोलत होते. या खरेदी प्रक्रियेसाठी कंपनीला लाभदायक ठरतील असे कोणते बदल कोणत्या वेळी झाले याबाबतची तपशीलवार माहिती येत्या बुधवारी संसदेला देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या खरेदी प्रक्रियेमध्ये ज्यांना आर्थिक लाभ झाला त्यांनी कोणताही पुरावा मागे सोडलेला नाही, परंतु अशा व्यक्तींचा गैरव्यवहार सिद्ध होईल याची खात्री वाटते अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. याबाबत तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडीनं कंपनीला काळ्या यादीमध्ये का टाकलं नाही अशी पृच्छाही मनोहर पर्रीकर यांनी यावेळी केली. न्यूझीलंडमधले उद्योजक आणि गुंतवणूकदारांनी मेक इन इंडिया अभियानामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी आपल्या न्यूझीलंड दौऱ्यादरम्यान केलं आहे. न्यूझीलंडचे पंतप्रधान जॉन की यांच्या जून 2011च्या भारत दौऱ्यानंतर उभय देशातल्या द्विपक्षीय संबंधांना अधिक गती मिळाल्याचं राष्ट्रपती म्हणाले. भारताच्या ॲक्ट ईस्ट म्हणजेच पूर्वेकडील देशांशी संबंध वृद्धिंगत करण्याच्या धोरणानुसार आग्नेय आशियाई राष्ट्रांना राजनैतिक आणि आर्थिक संबंधांमध्ये विशेष महत्त्व देण्यात आल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. ऑकलंड इथं ते बोलत होते. न्यूझीलंडचा दौरा करणारे प्रणब मुखर्जी हे पहिलेच भारतीय राष्ट्रपती.
भारताचा बहुतांश परदेश व्यापार हिंदी महासागर आणि प्रशांत महासागराच्या मार्गे होतो, त्यामुळे या राष्ट्रांचं भारताच्या परराष्ट्र धोरण व्यवहारात विशेष स्थान आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. तेल कंपन्यांनी पेट्रोलच्या दरामध्ये 1 रुपया 6 पैशांची तर डिझेलच्या किमतीमध्ये लिटरमागे 2 रुपये 94 पैशांची वाढ केली आहे. ही दरवाढ मध्यरात्रीपासून लागूही झाली आहे. 16 एप्रिलला तेल कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये कपात केली होती. आंतरराष्ट्रीय स्तरावरती कच्च्या तेलाच्या किमती आणि रुपयाचा विनिमय दर याच्या आधारावरती पेट्रोलच्या किमतीमध्ये वाढ अथवा कपात केली जाते. उत्तराखंडच्या जंगलामध्ये लागलेली आग विझवण्यासाठी केंद्र सरकारनं 2 Mi-17 helicopters पाठवली आहेत. गढवाल आणि कुमाऊ भागातल्या सुमारे 1900 हेक्टर परिसरामध्ये ही आग कालपासून भडकली आहे. अल्मोडा, पौडी आणि गौचर इथं राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची 3 पथकं तर नैनिताल इथं राज्य आपत्ती निवारण दलाचं 1 पथक तैनात करण्यात आलं. उत्तराखंडचे राज्यपाल डॉ. के. के. पॉल यांनी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्याशी चर्चा केली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी केंद्र सरकार सर्व प्रकारची मदत उपलब्ध करून देईल असं आश्वासनही गृहमंत्र्यांनी दिलं. आगीच्या घटनेबाबत नैनिताल उच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. वैद्यक आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट या सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा आज शांततेत पार पडला. नीट परीक्षेला विरोध करणाऱ्यांच्या याचिकेवरती तातडीनं सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिल्यानं आजची परीक्षा घेण्याचा मार्ग सुकर झाला. दुसऱ्या टप्प्यामध्ये 24 मे रोजी परीक्षा घेतली जाईल. या परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आधीच्या आदेशामध्ये सुधारणा करावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवरती तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं काल नकार दिला होता. या संदर्भात काही विद्यार्थ्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र परीक्षा होऊ दे या आपल्या आदेशावरती न्यायालय ठाम राहिल्यानं नीटचा पहिला टप्पा ठरल्याप्रमाणे आजच पार पडला. राज्यस्तरीय परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी कालावधीमध्ये नीट या परीक्षेची तयारी करणं कठीण जाणार असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. दरम्यान नीट संदर्भात महाराष्ट्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरती पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. महाराष्ट्राला यावर्षीच्या नीट परीक्षेमधून वगळावं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन उत्साहात साजरा होत असताना नागपुरात मात्र विदर्भ राज्य आघाडीच्या वतीनं वेगळ्या विदर्भासाठी आज आंदोलन करण्यात आलं. संघटनेचे नेते आणि राज्याचे माजी महाधिवक्ता ॲडव्होकेट श्रीहरी अणे यांनी वेगळ्या विदर्भाचा झेंडा फडकावला. संघटनेतर्फे विदर्भामध्ये 24 शहरामध्ये झेंडा फडकवल्याचा दावा अणे यांनी केला. यावेळी वेगळ्या विदर्भाच्या स्थापनेसाठी नारे लावण्यात आले, तसंच वेगळ्या विदर्भासाठी शपथही घेण्यात आली.
संयुक्त महाराष्ट्राचा नारा देत शिवसेनेनं नागपुरात पुन्हा एकदा स्वतंत्र विदर्भवाद्यांचा निषेध करत आंदोलन केलं. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सतीश हरडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनासाठी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद अनेकदा विदर्भातल्या नेत्यांनी भूषवलं, मात्र ते विदर्भाचा विकास करू शकले नाहीत. आता ही धुरा देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर आहे. सर्वांनी मिळून विदर्भाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करावेत. महाराष्ट्राच्या विकासाकरता स्वतंत्र विदर्भवाद्यांनीही सहकार्य करावं असं आवाहन हरडे यांनी यावेळी केलं. विश्वचषक तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारतीय महिला संघाला अंतिम सामन्यामध्ये चीन तायपेच्या संघाकडून पराभव पत्करावा लागला. शांघाय इथल्या युवान श्वेन स्टेडियममध्ये आज सकाळी झालेल्या सामन्यामध्ये भारताच्या दीपिका कुमारी आणि बोंबिला देवी आणि लक्ष्मीराणी मांझी यांनी खराब कामगिरी केल्यानं त्यांच्यापेक्षा कमी मानांकन असलेल्या चीन तायपेच्या संघाकडून त्यांना 2-6 असा पराभव पत्करावा लागला. पुरुष गटामध्ये अतानु दास, जयंत तालुकदार आणि मंगला सिंग यांनी ब्रिटनच्या चमूचा 6-0 असा पराभव करत कांस्य पदक पटकावलं. तसंच दीपिका कुमारी आणि अतानु दास यांच्या जोडीनं मिश्र दुहेरीमध्ये कोरियाच्या चमूचा 5-4 असा पराभव केला. हवामान. विदर्भामध्ये उष्णतेची लाट कायम आहे. गेल्या 2 दिवसापासून या भागातला पारा 45 अंश सेल्सिअसच्या आसपास राहिला आहे. काल नागपुरामध्ये 45 अंश तर अकोला आणि ब्रह्मपुरी इथं 43.7 अंश तापमानाची नोंद झाली आहे. याआधी 30 एप्रिल 2009 साली नागपुरामध्ये 47.1 अंश एवढ्या तापमानाची नोंद झाली होती. मराठवाड्यात काल झालेल्या पावसामुळे तापमानामध्ये किंचित घट झाली आहे. या भागामध्ये परभणी आणि नांदेड इथं सर्वाधिक म्हणजे 43.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज संध्याकाळपर्यंत मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात इतरत्र मात्र हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 56वा वर्धापन दिन राज्यभरात विविध कार्यक्रमांद्वारे उत्साहात साजरा. मुंबईत मुख्यमंत्र्यांनी हुतात्म्यांना वाहिली आदरांजली, राज्याच्या प्रगतीचा व्यक्त केला निर्धार. आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त कामगारांचा एकजुटीचा संकल्प, कामगारांची ताकदच जगाची अखंडता कायम ठेवेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर देणाऱ्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा शुभारंभ. बांधकाम व्यावसायिकांवरती अंकुश ठेवणाऱ्या रिअल इस्टेट कायद्याची आजपासून अंमलबजावणी. आणि विदर्भासह संयुक्त महाराष्ट्र अखंड ठेवण्याचा शिवसेनेनं व्यक्त केला निर्धार, तर श्रीहरी अणे यांनी फडकावला वेगळ्या विदर्भाचा झेंडा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.